हाय, नमस्कार. तर मी सन्याला न्यायला आली होती. सन्याचा क्लास शाळेत असतो, पण मला जेवण ही करायला जरा उशीर झाला ना. मग सन्याची एक मैत्रीण इथं राहते, ह्या ताईंच्या इथं, म्हणजे ह्यांचीच पोरगी आहे. <laughs> तर मी म्हणलं होतं ना, मी जर उशीर आले तर अन्नपूर्णाच्या घरी जा. मग सन्या आला होता वाटतं इकडं. तर मी म्हणलं होतं घरी गेल्या गेल्या मला फोन कर, म्हणजे मला कळन की ह्यांच्या इथं येऊन बसला. तर सन्या इथं आलाय. हो का, इथं सन्याचं दप्तर आहे आणि ह्यांची दोन्ही लेकरं गावाला गेले. ते या मतदान केलं का नाही?
हा, गावाकडे गेले. नाही, जायचंय शेलगावला.
हा, शेलगावचं मतदान आहे का?
शेलगावला.
आम्हाला आहे आमच्या गावात.
जायचं थोड्या वेळानं. आधी आमचे सासरे येणार आहेत ना तिकडं गावाकडं करून आणि मग मला जायचं इथल्या इथं.
होय का? बरं, ह्यांच्या पण आयडीला बघता का नाही?
आमच्या पण आयडीला बघत जावा.
बघत जावा. आता त्यांना नवीन मोबाईल घेतलाय, मिस्टरांचा हाणलाय.
हा, मग आता त्यांनी आमच्या नावावर नवा हाणला म्हणल्यावर त्यांचा नको का हाणायला?
तसंच असतं या.
हा.
मी माझा जुना मोबाईल छोकलीच्या बापाला देत असते या. मी नवा घेत असते.
मला काही एवढं नाही, पण मला फक्त व्हिडिओ करायला लागतो तेवढं.
हं, तर चला, हो का, इथं लेकरं नाहीत ह्यांची घरी. सन्या बघा काय करतो, तुम्हाला दाखवते.
खाते.
हो का, सन्या सन्या इथं जेवण करत बसलाय.
भजी देते त्याला. भजी देते का?
नाही बस, आता घरी गेल्यावर खाईल ना.
अहो, खाऊ दे त्या ताटातली चपाती.
अहो, मतदान करायचं गावातनं सारखा फोन यायला लागलाय.
अहो, पण त्या ताटातली चपाती तरी खाऊ द्या.
पण कशाला डबल दिली? पोट भरलंय का तुझं?
अगं बाई, लेकराला.
त्या गोळी तशीच खाल्ली मगाशी डॉक्टरनं दिल्या दिल्या.
त्याला म्हणलं मी काय लागलं, ते म्हणला मम्मीच्या गाड्यावरनं पडलो.
मावशी बाय, बरं आहे का? तब्येत काय म्हणते या? लय दिवसातून आली बाय मी.
बरी काय म्हणते धंदा पाणी तुमचा?
आमचा पण बरं चाललाय बघा. म्हणजे अजून नाही गाडा नाही नेला अजून तिकडं.
कुठे गाड्या?
तिथनं घरीच आहे अजून, लावायचं आहे तिकडं.
तवरच पोराला दुखापत करून घेतलं.
आता त्याच्या खाली जाऊन खेळत बसला या आणि त्याच्या ध्यानातच नाही राहिला, राहिला उभा. गेला असं चरा चरा कापत.
मला म्हणला
आणि
लय
लय लागलंय का?
अजून रक्त त्याला गार लागलं का, त्यानं काय केलं, छोकलीला सांगितलं हळद भर ह्याच्यात आणि मम्मीला सांगू नको.
होय.
आता मी आल्या आल्या मला तिथं दिसलं की लाल अन पिवळं. मी म्हणलं ह्यानं उद्योग केला. आल्या आल्या पहिलं त्याचं डोकं.
लय लागलं का? गारट्याचं लय ठणकतो.
नाही, टाका नाही पडला.
नाही, बरं झालं.
टाका पडलाय काय?
नाही नाही, तिथले केस कट केलं नाहीत का त्यांनी?
नाही नाही, मी कापलं ते की, पण ह्याची कठीण वाढली व. मग अगोदर ही पट्टी बसवली होती, पण मी काय म्हणलं, हे केसाला मॅडमच ते म्हणले डॉक्टर गळून जाईल म्हणले, माझं तोंड दुनियाचं आलंय.
नाही, मग लगेच कापलं. जर आले असते.
हम्म. मग परत ही लावलं मग त्याच्या कपाळाला.
खा. त्याला भूक लागली असं, जेवला का म्हणलं, ते म्हणलं नाही, म्हणलं देते जेवायला.
सकाळी त्यानं थोडीशी भाकर खाल्ली आणि मी गेली तर तिकडं छकुले भातन हे करूस तवर त्यानं उद्योग मांडला, नेलं त्याला दवाखान्यात, तसंच क्लासला आणून.
हम्म. गारठ्याचं किती ठणकाला आता ते.
नाही, औषध दिलंय मी त्या डॉक्टरनं.
कॉम्बिफ्लॅमच्या गोळ्या वगैरे दिल्या असत्या ना त्यांना.
हा,
हम्म.
कुठल्या कुठल्या दवाखान्यात नेलं?
तापच हे म्हणले कणकण.
भरून नेलं असं दवाखान्यात.
काय काय?
कोणत्या दवाखान्यात?
शेलगावला.
शेलगावला होय.
हे तर त्या पोरीकडं.
हा हा हा, मग वाटलं लोणावळ्यात पण चांगलं आहे जेऊरला.
जेऊरला ह्याला क्लासला पाठवायचं होतं.
इंजेक्शन घेतलं का?
हा, इंजेक्शन दिलं.
हा, धनुर्वाताचं इंजेक्शन दिलंच असेल.
हम्म.
हम्म.
या बाहेर.
शेगावला कोणती पोरगी गाड्या?
हाय.
अलीकडंच आहे की.
अहो, नवीन झालाय आहे दवाखाना. नवीन दवा.
ते काय होतंय, तोंड आलंय ना, गर हे पडल्यात ना, त्याच्यामुळं का नाही ते लयच आग पडते. आणि आता मी जेवण केलं.
आग आमच्या ओमला पण लय जर आले.
मला वरच्या होटाला जास्त येतात इथं.
हा.
आणि एकदम टाळाला, आणि त्यातमध्ये सर्दी झाली आणि माझी सर्दी
टाळा. मला पण 2-3 दिवस झालं सर्दी आणि त्यांना जाम
माझी सर्दी नाकातून नाही आणि टाळ्यातून नाही येते.
होय.
मला शिंबूड कधीच येत नाही नाकात.
ती वाहती सर्दी बरी पडती बाई तसल्यापेक्षा.
ते टाळात ना मला पहाट पहाटेच्या वेळेस काय होतं माहितीये का, सगळं तोंड असं गळा बिळा घसा पॅक होतो.
पॅक होतं.
आणि पुन्हा मग ते हा, मग हे काय मला बी तसंच झालं की 2-3 दिवस.
मला बी 2 दिवस आज तर कुठं आवाज निघायला नाही तर लेकरांना आवाज वाटत
मग काय केलं ते आता दोन दोन दिवस झालं पूर्ण, 2 दिवस पहाट पहाट असं मला मी 7, 7:30, 8 वाजल्याशिवाय उठत नाही, पण 2-3 दिवस झालं 5:30 वाजल्यापासून जागीच आहे.
हा.
काय करावं, ते सर्दी असल्यामुळे सगळं नाका ते तोंडात येऊनच थांबतंय, ते उठावंच लागतंय.
हा, बरोबर.
थुकता कुठं आवर पिले, मतदानला जायचं मला.
नाही हो, लय हे होतंय, लय त्रास होतो. बाकीचं काय दुखल्याला बरं, पण सर्दी कधी होऊ नये माणसाला.
मला तर आयुष्यात कधी सर्दी आणि ते डोकं सहनच होत नाही.
नाही हो, ते तुम्हालाच काय कोणालाच सण होणार नाही ते सर्दी आणि डोकं.
सर्दी तर अजिबातच नाही. एक वेळा ते डोकं दुखायला लागलं तर डोकं बांधून गोळी खाऊन माणूस पडतंय तर.
झोपत सर्दीनं झोप बी येत नाही.
आणि ही एक ती खुबा म्हणतात ना, ती खुबा आणि त्या ओटीत दुखायला लागल्यावर तर अजून जास्तच. तसलं एक मला कधीच दुखणं येऊ नये बाया.
गारट्याचं दुखतं ते.
आणि मला ताप सुद्धा आली की मग अशी त्या पुरीकडे गेले, सण्याला दाखवलं आणि त्या पुरीला दाखवलं, म्हणलं मला म्हणलं सर्दीच्या गोळ्या दे.
का?
आणि तिनं मग सर्दीच्या दिल्या दोन दोन खायला, दोन खाल्ल्या तर तापच आला उलट.
त्या हाय पॉवरच्या असतात सण नसेल झालं.
काय माहित ताप, जेवण करून घेतल्या गोळ्या, पण ती मला कणकणी अगोदरच आली होते आणि ते निमित्त झालं सर्दीचं.
तिने वजन वगैरे चेक केलं, वजन चेक करून द्यायच्या ना गोळ्या.
माझं वजन वाढलं अहो, 2 किलो वाढलं ह्यावेळेस.
होय, किती?
हां, 44 झालं.
होय, बरे बाय. आमचंच वजन वाढत नाही.
अगोदर 38च होत आहे वजन माझं, 38चं 40 वर कसं केलं असं.
आमचेच वाढत नाहीत कशामुळे काय माहित.
अहो काय काय बायांचे तर किती व्हायते वजन.
माझं वजनच वाढत नाही, 33 ते 33च आहे माझं लईत लई.
जा खा की दणकावून,
आता काय दणकावून म्हणजे आता कुठलं खायचं दणका.
पोट भरून खायचं.
अहो लय पोट भरलं तरी.
मला बी सगळे तसे सांगते ते, पण मी काय केलं माहितीये का, सकाळचं जेवण, सकाळी मी चहा बरोबर काहीतरी खाते म्हणजे खातेच आता, म्हणजे 2-3 दिवस झालं खायला चालू केलंय.
तसं नाही हो, जेवढं माणूस जेवतं ना तेवढं ठीक आहे. मग ते तसंच आहे की मी मला जसं माझं पण औषध गोळ्या चालू आहेत ना.
संध्याकाळी पहिलं जेवण करत नव्हते. हा का सण्याचं डोकं हा का कसं फुटलंय आणि त्यातमध्ये कठीण वाढली या.
लय लागून घेतलंय.
झालं जेवण, अडकव दप्तर. तरीच म्हणलं एवढ्या लवकर कसं काय फोन केला, नाही तर अन्नपूर्णाच्या घरी थांबतो मग मी अभ्यासाला.
नाही, अण्णा म्हणू लागले त्याला एकट्याला बी करमायचं नाही म्हणले आता.
आणि हा ना, नाही उलट बरं झालं आता बघा इथून पुढं मला त्या मतदानाच्या तिथं लाईन लावू मरणाची गर्दी असं.
त्याच्यामुळे म्हणलं त्याच्या मम्मीला थांबते.
आता पॅसेंजरनं पण पुण्याला गेलेले माणसं आले ते, लय माणसं येतात ते मतदानाच्या टायमाला.
हा, लोक बरोबर आहे.
इरे वारे कुठं बी हिंडतेली, गाव सोडून कुठं बी जातेली.
झाडांना पाणी घालावं लागेल बाई फुलाला.
हे का माझी तर जेऊरला गेलेले अजून पिशवी ह्या गाडीलाच आहे.
होय.
त्याने ठेस लागून घेतली, पायाला लागलं या डोक्यात. आता त्याला दवाखान्यातच नाही. ते ते डॉक्टर सुद्धा म्हणले ह्याचं वजन किती आहे, मी म्हणलं काय माहिती म्हणलं.
का?
मला म्हणले आता केलं की आता 19 किलो भरला.
करायचं हो, वजन चेक करायचं ना. शाळेत शाळेत होतं ना वजन चेक केलं. किती?
19.
19.
हम्म.
मग काय, आमच्या दिदीपेक्षा आमच्या पोराचं आहे 23 का 22.
मग मी 21 किलो भरलं अगोदर, पहिलेच होतं
हा.
आमच्या दिदीचं नाही, दिदीचं लय नाही, दिदीचं
तेव्हा 20 किलो भरलेलं.
ते लय टेन्शन घेतोय अभ्यासाचं म्हणून तुझं वजन कमी झालंय, आहे का नाही हो?
15 आहे. आमची दिदी नाही, दिदीचं पण
कधी आहे टेस्टची परीक्षा?
फेब्रुवारी.
फेब्रुवारीमध्ये.
किती तारखेला? का तारीख नाही अजून?
नाही, 13 तारखेला का काय आहे.
बरं बाई, एकदाची कटकट तर मिटन. ते लय त्या जाणे येण्याचं लय हे झालं या.
13 13.
तर चला आता आम्ही निघतो.
मग त्या दिवशी मला
मतदानाला कोण कोण आलंय आमच्या फॅमिलीतला आता व्हिडिओमध्ये बघा.
व्हिडिओमध्ये बघा.
बर.
हो, तुमचे त्या दिवशी बघितले होते व्हिडिओ, पण मला बरंच नव्हतं.
तर चला,
पडल्या पडल्या सहज व्हिडिओ बघितला, म्हणलं राधा ताईना गाडा चालू केला काय की म्हणलं.
मला सर्दीनं हे ताप हे आली आणि आम्ही 2 दिवस झालं व्हिडिओच नाही बनवला, गाडा अजून चालू नाही केला.
कढाईचा व्हिडिओ पाहिला होता, कढाई आणल्या दाखवलेला ते पाहिलं का?
कढयापासून परत ही मला वाटतं का आम्ही परवा दिवशीच व्हिडिओ टाकला, परत नाही टाकला, काल तर नाहीच टाकला.
मी कढाईचाच पाहिला, तिथनं पुढं मग मला बरं नव्हतं, बरं नव्हतं म्हणून मी पण काही हे बघितलंच नाही, मोबाईलच हातात घेतला नाही 3-4 दिवस झालं.
नुसती पळापळ पळापळ. आता आपल्याला नवीन धंदा उभा करायचा आहे म्हणलं. हा ना. नवीन धंदा उभा करायचा आहे म्हणून नुसती पळापळ पळापळ, आता परत रुटीन बसल.
नाही, चांगलं आहे उलट, करा करा.
तर चला बाय, जातो घरी.
Bye bye. हम्म.